हाय, हॅलो, नमस्कार. मन Marathi Vlogger Manishaमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. कशा आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असणार आहात. आज आमच्या बागेची चालली safsafai, तर चला बघूया आजच्या safsafaiचा हा vlog. बघू शकताय तुम्ही, खूप सारा कचरा इथं पडलेला आहे. झाडांची पानगळ झाल्यामुळं हा कचरा सगळा इथं झालेला आहे झाडांचा. ही आमची aamrai आहे. यावर्षी आभाळामुळं काय मोहर झाडांना जास्त लागलेला नव्हता. इथं हा कडुनिंब आहे बघा. बागेला हे असं काटेरी कुंपण करून घेतलं होतं. जवळजवळ एकोणीस वर्ष जुनी ही बाग आहे. आंब्यांच्या बरोबर नारळाची देखील झाडं आहेत. हा बघा आमचा नारळ. खूप सारी झाडं सुरुवातीला लावली होती ह्याच्यामध्ये. हे बघा safsafai चालू आहे. पूर्ण झाडांची पानगळ झालेली होती. ही अशी ही ही जी पानं आहेत त्याचे गोल गट्टे करून इथे ठेवलेले आहेत. नारळाला पण मोहर लागलेला आहे, थोडा थोडा बारीक बारीक दिसतोय. आंब्यांच्या झाडाच्या मध्ये नारळाची झाडाची लागण त्यावेळी केली होती. जवळजवळ एकोणीस वर्ष जुनी ही बाग आहे. हे बघा इथं चिक्कूचं झाड आहे. खूप सारी झाडं लावली होती सुरुवातीला. सुपारीचं झाड होतं. हे इथं कळकीचं बेट आहे बघा. तुम्हाला जर मा-, माहिती आहे का ह्याला काय म्हणतात ते? हे बघा तुम्हाला दाखवते. ह्या जुन्या काळातल्या कणगी, त्यावेळी पत्र्याच्या कणगी नव्हत्या, तेव्हा ह्या अशा कणगी बनवून घ्यायला जायच्या. स्पेशली भुईमुगाच्या शेंगा ठेवण्यासाठी ह्या कणगींचा वापर केला जायचा. तुमच्याकडे जर असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे असं पूर्ण शेणाने सारवून काढायला लागायचं. ह्याचा आता सध्या काही यूज नाही आहे. आउटडेटेड कॅटेगरीमध्ये आता सध्या ह्याची गणती केली जाते. पण ते जुनं ते सोनं ह्या हिशोबाने बघाल तर खूप सुंदर अशी रचना त्यावेळी केलेली आहे.
हा बघा किती पानगळ ह्या उन्हाळ्यामध्ये आता सध्या झालेली होती. ही सगळी पानगळ झाडून आम्ही गोळा करतोय. ह्या वर्षी आम्ही नवीन झाडाची एक लागण केलेली आहे. हे बघा इथं हे केळीचं झाड लावलेलं आहे. खूप छोटं होतं हे, आता त्याला पा पानं फुटलेत बघा सुंदर. आणि इथं जर वरती बघाल तर हा आहे जांभूळ, मासाळू जांभूळ ज्याला बोलतो तो हा मासाळू जांभूळ आहे. जेव्हा याला जांभळं येतील तेव्हा नवीन ब्लॉग तुम्हाला बघायलाच मिळेल. हवा आल्यानंतर बघा कशी पालवी हलते ते. ह्या झाडाला कुठेतरी आंबा दिसतोय. ह्या वर्षी खूपच कमी मोहर असल्यामुळं आंबा तुरळक ठिकाणी कुठेतरी आंब्याचा दिसतोय बघा.
Mango tree. Oh. And there's a coconut. Have a coconut tree. Water is too bad. Oh, mango.
असं नको करू. मावळतीला सूर्य आलेला आहे.
Oh, mommy, mango पण दाखव.
दरवर्षी या बागेची अशीच safsafai करावी लागते आणि पावसाळ्यात देखील याच्यामध्ये खूप तण वाढतं, तर तणनाशक फवारून ह्याची स्वच्छता ठेवली जाते. इथं सीताफळ आणि रामफळ ह्याची पण दोन झाडं होती. हे बघा पूर्ण पानगळ झालेले, पूर्ण पानगळ झाली. आता वसंत ऋतूमध्ये ह्याला पालवी फुटेल पूर्ण. ह्याच्या बाजूला हा पूर्ण ओढा आहे. ह्या ओढ्याच्या बाजूला हे बघा ही अशी घायपात ह्याला बोलतात, घायफळ का घायपात मलाही नक्की नाव नाही माहिती. तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा ह्याला काय म्हणतात ते. ही एक काटेरी वनस्पती आहे जेणेकरून बाहेरील प्राणी आतमध्ये येऊ नयेत आणि बागेचं नुकसान करू नये म्हणून ही रचना पप्पांनी त्यावेळी केलेली होती.
तर आता आम्ही हा पूर्ण ह्या बागेची safsafai करून घेतो आणि फ्रेश झालेल्या बागेची बागेचा नवीन vlog तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. I hope तुम्हाला हा आजचा vlog आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.